नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील किणी येथील गोपाळ कुंभार यांनी माती संस्कृतीला उजाळा देण्यासाठी मातीच्या विविध वस्तूंचे दालन सुरू केले आहे. पाण्याच्या माठापासून ते तवा आणि दही ठेवण्याच्या भांड्यापर्यंत विविध गृहोपयोगी वस्तू अगदी माफक दरात उपलब्ध ठेवल्या आहेत. शहरी भागातून मोठ्या प्रमाणावर मागणी येत असल्याने त्यांनी पुणे, कोल्हापूर, बेळगाव व मुंबईलाही पार्सल वस्तूची सेवा सुरू केली आहे. सध्या मातीच्या भांड्यातील स्वयंपाकाला सर्वत्र मागणी वाढत आहे. मातीच्या भांड्यातील जेवण व मातीच्या चुलीवरील स्वयंपाकाला विशेष महत्त्व आले आहे. त्यामुळे बदलत्या जीवनपद्धतीचा अभ्यास करून गोपाळ कुंभार यांनी मातीच्या वस्तू तयार करण्याचा गृहउद्योग सुरू केला आहे. सुरुवातीला मातीची खेळणी तयार करून व्यवसायाचा पाया रचला. त्यानंतर गेली 4 वर्ष ते शेडूचे गणपती तयार करतात. प्लॅस्टर ऑफ पॅरिसला फाटा देऊन लोकांनी त्यांच्याकडे शेडूच्या गणपतीची मागणी वाढवली आहे. जून 2023पासून त्यांनी मातीच्या अनेक गृहोपयोगी वस्तू तयार करायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये मातीची चूल, चावी असलेले रंगीत भांडे, पाण्याचा माठ, तवा, दही भांडे, बिर्याणी भांडे, मटण भांडे, रस्सा भांडे, भाताचे भांडे, कढई, दुधाचे भांडे, चहाचा कप, झाडे लावण्याच्या कुंड्या, तुळशी कट्टा, थंड पाणी राहण्यासाठी पाण्याची बाटली, लग्नासाठी लागणारे करे, गल्ला, भाजीचे भांडे, डाळ शिजवण्यासाठी भांडे, सर्व प्रकारच्या विविध नक्षीकामाच्या पंती, दुपारत अशा विविध मातीच्या वस्तू अगदी अल्पदरात विक्रीसाठी ठेवल्या आहेत. मधुमेह, संधिवात अशा रुग्णांना या मातीच्या भांड्यातील शिजवलेले अन्न संजीवनी आहे. या वस्तूच्या खरेदीसाठी आता बाहेरगावी जाण्याची गरज नाही. गोपाळ कुंभार यांच्या किणी येथील या गृहउद्योगाला एक वेळ अवश्य भेट द्या आणि मनपसंत वस्तू खरेदीचा आनंद मिळवा आणि त्यातून शरीराला आवश्यक कॅल्शियम मिळवा. CL माझासाठी राजेंद्र शेवणगेकर, चंदगड.
तर मातीची भांडी जी आहेत ना, मातीच्या भांड्यातून तुम्हाला 70% कॅल्शियम मिळणार. डॉक्टरांचं स्वच्छ मत आहे की तुम्ही मातीच्या भांड्यातूनच स्वयंपाक करा. आणि तुम्हाला सांगू शकतो मी की शुगरपासून ज्या लोकांना शुगर आहे त्या माणसाने तरी प्युअर हे म्हणजे मातीच्या भांड्यातूनच जेवणं आवश्यक आहे. त्याच्यातून तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात. ते फायदे ते फक्त आता डॉक्टरांनाच कळतात.